नेता लढताना आपण पाहतोय, कोणी ओबीसीसाठी लढताना पाहतोय, कोणी दलितांसाठी लढताना पाहतोय, कोणी हिंदू म्हणून लढतंय, कोणी मुसलमान म्हणून लढतंय, कोणी आदिवासी म्हणूनही लढतंय. पण जो सगळ्यात जातीत आहे, जो सगळ्यात धर्मात आहे, त्या शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही लढतोय. हा फरक आहे. हा याच्यामध्ये माहीत आहे आम्हाला याच्यात पैसे भेटतोय, आम्हाला मतं भेटणार नाही. मला एका राजकीय मुंबईतल्या एका नेत्याला भेटायला गेलो, तो बच्चू म्हणे तुम्ही मूर्ख आहे, तुम्ही कोणासाठी लढताय म्हणून. म्हटलं शेतकरी शेतमजुराचा प्रश्न घेऊन लढतोय. म्हणजे तुमच्यासारखा महामूर्ख मी पाहिला नाही. म्हटलं काय मूर्खपणा आहे, म्हणजे शेतकरी आंदोलनातही येत नाही आणि शेतकरी म्हणून तो मतही मारत नाही. तुम्ही अशा लोकांची लढाई लढता का त्याला त्याची जाणीवच नाही आहे, कारण तो जातीत विभागलेला आहे, तो धर्मात विभागलेला आहे. कोणी तेली शेतकरी आहे, कोणी मराठी शेतकरी आहे, कोणी मराठा आहे, कोणी कुणबी शेतकरी आहे, कोणी माळी आहे, कोणी धनगर आहे, कोणी भुई शेतकरी आहे, कोणी हिंदू शेतकरी आहे, कोणी मुसलमान आहे. आणि मग कोणी त्याच्यातही उरला तर राष्ट्रवादीचा शेतकरी वेगळा, नाना पटोलेच्या काँग्रेसचा शेतकरी वेगळा, नंतर भाजपचा शेतकरी देवेंद्र फडणवीस साहेबाचा वेगळा, शिवसेनेचा वेगळा. तुम्ही शेतकरी म्हणून शिल्लक कुठे आहे? ते म्हणतं ना, धरणाचं पाणी जेव्हा एखाद्या नदी नाल्याचं पाणी वाहत राहतं, त्याच्यात पहिला बांध पडतं धर्माचा, अर्ध पाणी तिथं जळवलं जातं. दुसरा बांध पडतोय तो आमच्या जातीवाल्यांचा, तिसरा बांध पडतोय पार्टीवाल्याचा. शेतकऱ्याचं बांध पडतच नाही, त्याच्या वाट्याने काही पाणी शिल्लकच राहत नाही. आम्ही सगळ्या हरामखोर या राजकारणी लोकांनी तुम्हाला वाटून टाकलं रे, सगळेला वाटून टाकलं. तुम्ही शेतकरी म्हणून जगूच नाही कधी, तुम्ही शेतकरी म्हणून कधी लढावच नाही. पार्टीचे गुलाम करून ठेवले गावागावात. बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. त्या बापाच्या छाताळ्यावर हा पार्टीचा झेंडा रोवायचा, आम्ही पार्टीचा झेंडा रोवायचा आहे आम्हाला. आम्हाला आमच्या नेत्यासाठी लढायचं आहे रे, आम्हाला शेतकऱ्यासाठी नाही लढायचं आहे. तू मेला तरी बेहत्तर, धानाचे भाव पंधराशे भेटले तरी बेहत्तर. मागं सात महिन्यापासून आम्ही पाहतोय उन्हाळी धानाचे भाव भेटले नाही, ते काही गरज नाही. माझी पार्टी आहे ना, माझी पार्टी तिकडे सत्तेत आहे ना, बोंबलाचं नाही कोणी, बिलकुल बोंबलाचं नाही. हमारी पार्टी है सत्ता में, अगर चिल्लाएंगे तो काट देंगे साले को. ही मानसिकता करून ठेवली तुमची. तुमचा मेंदू विकत घेतला आहे, तुमचा मेंदू विकत घेतलेला आहे. तुम्ही हाडा मासाचे पुतळे आहेत सगळेजण. रोज शेतकरी मरतोय दहा ते पंधरा. तो काय एका जातीचा मरतो का? तो एका धर्माचा मरतो का? पाय घासून मरत माझा शेतकरी. संख्या आमची चांगली आहे, संख्येनं आम्ही सगळ्यात जास्त आहे जगाच्या पाठीवर आणि या देशाच्या पाठीवर संख्या या शेतकऱ्याची जास्त आहे आणि लुटते त्याला जास्त. वा बजाव टालीस चालेल वाजवताच.
हे आहे कुठं भडकायला पाहिजे, पेटायला पाहिजे, याला समजलंच नाही. हे घराचे भेटणारे आहे, घर भेटवणारे लोक आहे. अरे संख्या आमची जास्त, मतं आमचे जास्त, मेहनत आमची जास्त, लुटते आम्हाला जास्त. का होतं असं? विचारा, विचारा गाडगे बाबाला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणे, लाकडाचा देव त्याले अग्नीचं भेव, लाकडाचा देव त्याला आणि सोन्या चांदीचा देव त्याला आणि राजकारणी देव त्याला मताचं भेव. अगर मत तरी सही तरीके से जाता है तो ये सब आंडू पांडू डर जाते हैं. पण तुमचं मत जातीवर जातं, धर्मावर जातं, तुमचं मत पार्टीवर जातं, शेतकऱ्याच्या प्रश्नावर जात नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर जात नाही. शरद जोशी फॉरेन सोडून आले, विदेशातून अडीच लाखाची नोकरी वीस वर्ष पंचवीस वर्ष अगोदर सोडून इकडे आले. शेतकऱ्याचा आवाज दिला, गावागावात संघटन बांधलं, शेतकऱ्याचे आंदोलन झाले, सहा सहा चार चार लाख शेतकरी रस्त्यावर उतरवला. आणि भिंतीवर शरद जोशीनं लिहिलं होतं, भीक नको हवे घामाचे दाम, भीक नको हवे घामाचे दाम. आणि त्या शेत त्या शरद जोशीला एका टमरेटानं पाडलं तीस किलोच्या माणसानं, ज्यानं शेतकऱ्यासाठी रान पेटवलं, ज्यानं शेतकऱ्यासाठी अंगावर गुन्हे दाखल करून घेतले, स्वतःचा घर संसार उघड्यावर टाकला, पत्नी आत्महत्या करून मेली कारण बुवा आमच्या परिवारात राहत नाही म्हणून. स्वतःची पत्नीनं आत्महत्या केली, त्यानं जगाचा विचार केला, तुमचा विचार केला, तुमच्यासाठी लढला. त्या शरद जोशीला या हिंगट घाट हिंगणघाटमध्ये शेतकऱ्यानं पाडलं रे, तुम्ही पाडलं, तुम्ही. थोडं आपल्या आपल्या थोबाड्यात थापड मारा घरी गेल्यावर. एवढी नामर्दाची अवलाद चालू आहे आम्ही, लाजही वाटत नाही आमची आम्हाला. तुम्हाला फक्त जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी पक्ष प्यारा आहे, हरामखोर आहे साले, जो आपल्या शेतकऱ्याचा विचार करत नाही. नऊ महिने आपल्या पोटात बाळ ठेवतं, त्या मायला विसरताय तुम्ही नेत्याच्या पोटी. तुम्हाला नेता महत्वाचा आहे, पण ती माय महत्वाची नाही. अरे ज्याची संख्या जास्त आहे, बाजू तो उसकी मजबूत होना चाहिए थी, लेकिन कमजोर बाजू है अब, क्योंकि सब नामर्द हो गए.
कोई लढने को तयार नहीं है. जातीपातीच्या याच्यामध्ये बरोबर बाहेर निघताय तुम्ही, न बोलावता बाहेर येता, पेटताय तुम्ही सगळे. तो सचिन जाधव आम्ही भेटायला गेलो, तो सचिन जाधवानं त्याची सोयाबीन चौतीस हजार तीन हजार चारशे मध्ये विकली. पाच हजार भाव होते हमी भाव आणि तीन हजार चारशे विकावं लागले. त्याच्यातले अर्धे पैसे व्यापाऱ्यानं दिले नाही, तो व्यापाऱ्याला मागायला गेले, डबल आला तर हात तोडणार म्हणून सांगितलं. त्याने आमदाराला फोन केला, त्याने ठाणेदाराला रिपोर्ट दिला, ठाणेदार ऐकायला तयार नाही, व्यापाऱ्याच्या बाजूने बोलत होता. आखरी पश्चाताप आला, पॉयझन घेतला, आत्महत्या केली. बायकोला ते माहीत झालं आणि बायकोच्या पोटात सात महिन्याचा गर्भ होता आणि तिनं आत्महत्या केली तरी गाव पेटलं नाही. एवढी नालायक लोक आहे. टाळ्या वाजवाचा विषय नाही आहे, आमच्या हरामखोरीचा विषय आहे. लाज वाटू द्या थोडी. जातीसाठी मेला असताना सचिन जाधव तर गावच्या गाव पेटले असते. निळा घेऊन, भगवा घेऊन, हिरवा घेऊन तेव्हा पेटता तुम्ही. साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केली तरी तुमच्या तोंडातून ब्र निघत नाही. काय खाल्लं माहित नाही, तुमच्या अंगात रक्त पांढरा आहे का लाल आहे हे समजत नाही. धानाचे भाव काय विकायला लागले, काय भावानं विकताय धान? दोन हजार तीनशे भावानं विकताय. त्याचे पैसे आठ महिने भेटत नाही आणि कलेक्टरचा पगार थांबत नाही, आमदाराचा पगार थांबत नाही. तो अजित दादा आहे, इकडे दादागिरी करतं, त्याचा पगार अडीच लाख झाला, पन्नास हजार होता, अडीच लाख झाला मंत्र्याचा पगार, आमदाराचा पगार. आणि आमच्या अपंगाचा पगार आता तीन दिवस आठ दिवस उपोषणाला बसलं म्हणून एक हजार वाढला. हे टाळ्या वाजवाचा विषय नाही आहे. कलेक्टर, आमदार, मंत्र्याचे पगार बगर मागणी न करता वाढतंय. ज्याला गरज आहे, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी मात्र उपोषणाला बसावं लागतं. ही लोकशाही आमची. हेच बाबासाहेबांना स्वप्न पाहिलं होतं, याच्यासाठी छत्रपतीने तलवार काढली होती, याच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेनं शेतकऱ्याचं आसूड लिहिलं होतं. पण तुमच्या मस्तकात जात नाही, कारण जात तुमच्या डोक्यात आहे. म्हणून तुम्ही जातीपातीशिवाय बाहेरच निघू शकत नाही. आम्ही मूर्खाव तुमच्यासाठी लढायला बाहेर निघालो, आमच्यासारखे महामूर्ख नाही. बाबासाहेब आंबेडकरला या धरतीतल्या माताने मातीतल्या लोकांनी पाळलं. कधी पेटणार आहे आम्ही? अरे बाजूचं छत्तीसगड तीन हजार शंभर रुपये क्विंटलचे भाव घेतं आणि आम्हाला तेवीसशेनं विकावं लागतं. हे म्हणतं पंधरा हजार आम्ही हेक्टरी मदत करतोय. एका क्विंटलमध्ये पंधरा क्विंटल, एका एकरात पंधरा क्विंटल तरी धान पकडला तर तिथं तीन हजारांना भावानं पाहतो, एका एकरात बारा हजार रुपये ते पंधरा हजार रुपये भेटतं आणि इथं अडीच एकराले पंधरा हजार भेटतं.
ते माणसं आहे, तिथलं सरकार चांगलं आहे आणि विदर्भातला मुख्यमंत्री आहे. ना धानाले भाव आहे, ना तुरीले भाव आहे, ना कापसाले भाव आहे, ना आम्ही पाहतोय सोयाबीनला भाव आहे, ना संत्र्याले भाव आहे. मुख्यमंत्री विदर्भातला आहे. वा वा देवेंद्रजी. कर्जमाफीच्या वेळेस पुढे भाजपवाल्यांना लाज वाटू द्या झेंडे हाती घेताना. जय श्रीराम म्हटलं का भेटते ना मत, बटेंगे तो कटेंगे. आता कट्ट कोण रे? आता काय मुसलमान कट्टे का? तुमच्या सरकारच्या शासनामुळे, तुमच्या धोरणामुळं, तुमच्या नालायकीमुळं रोज आमचा बारा ते तेरा शेतकरी मरतं. तू काय मुसलमान आहे का रे? तो शेतकरीचा आहे आणि खास करून हिंदू शेतकरी आहे. आता नाही दिसत तुम्हाला? दंगलीत मेला तर हिंदू आणि शेतकरी म्हणून मेला तर तो हिंदू नाही. वा, बटेंगे तो कटेंगे. लाज.